New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
थकीत कर्जापोटी बँकेकडून घरावर होणारी जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यासाठी तक्रारदाराकडून 1,70,000 रुपयांची लाच स्वीकारताना कोल्हापूर येथील इंडियन बँक शाखेतील पॅनलमधील कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विजय तुकाराम पाटणकर यांना CBI लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी रात्री अटक केली. दरम्यान संशयित ॲडव्होकेट पाटणकर यास न्यायालयात हजर केले असता एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याबाबत मिळालेली माहिती अशी: तक्रारदाराने इंडियन बँक कोल्हापूर शाखेतून 5.5 कोटी रुपयांचे कर्ज घेतले होते. सदरचे कर्ज थकीत गेल्याने बँकेने जप्तीच्या कारवाईबाबत नोटीस पाठवली होती. मात्र तक्रारदाराने आपल्या घरी शुभकार्य असल्याने सदर जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पाटणकर यांच्याकडे केली होती. त्यावर पाटणकर यांनी कारवाई पुढे ढकलण्यासाठी 2.5 लाख रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 1,80,000 रुपये देण्याचे ठरले. त्यानंतर तक्रारदाराने या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. परंतु राष्ट्रीयकृत बँकेच्या पॅनलवरील वकिलाविरोधात तक्रार असल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुण्यातील CBI कार्यालयास माहिती कळविली होती. त्यानंतर तक्रारीची पडताळणी करून तातडीने सापळा रचण्यात आला. मंगळवारी रात्री ॲडव्होकेट पाटणकर यांच्या भारत दूरसंचार निगम कार्यालय परिसरातील ऑफिसमध्ये 1,70,000 लाच स्वीकारताना ॲडव्होकेट पाटणकर याला रंगेहात पकडण्यात आले. आज न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.